संचालकांच्या काम करणारे नेते यांनी त्यांच्या माध्यमातून आमची जी मुख्य मागणी होती की डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के कपात केलेली रक्कम आम्हाला परत करा आणि किंवा जर ती कपात केलेली रक्कम परत करणं अशक्य असेल तर तुम्ही आम्हाला वाढीव फरक बिल द्या, आमचा तो फरक बिल आम्हाला खाली उत्पादकांना वाटता येईल. ह्या विषयावर कोणीही वाच्यता कालच्या त्या वसुबारसाच्या कार्यक्रमामध्ये केली नाही. आमची भ्रमनिराशा केली. त्यांनी दुधाचा दर एक रुपया वाढला आणि पशुखाद्याच्या पोत्याचा दर पन्नास रुपयाने कमी केला, परंतु त्याच्यावर आमचं समाधान नाही. दर वाढ झाली ही आनंदाची बात बातमी आहे आमच्यासाठी, तो आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे. ते रुटीनचं काम आहे, त्यामध्ये काय फार मोठं त्यांनी घोषणा केली असं आमचं मत नाही आहे. ते रुटीनचं काम आहे. इकडं विक्री दर वाढल्यामुळं खरेदी दर सुद्धा वाढव वाढवतात, ते रुटीनचं काम असल्यामुळे एक रुपया वाढ केली म्हणजे आमच्या डिबेंचरचा विषय संपला असं त्या ठिकाणी नाही. चाळीस टक्के डिबेंचर्स या विषयावर काल कुणीही एकाही संचालकानं त्या ठिकाणी वाच्यता केली नाही, किंबहुना आमच्या मोर्चाची थोडीशी दखल घेतली नाही. उलट आमच्या मोर्चाचं थोडंसं वेगळ्या पद्धतीनं त्यांनी राजकीय वळण देऊन राजकीय भाष्य त्या ठिकाणी करण्यात आलं, परंतु त्या ठिकाणी आम्ही हा राजकीय मोर्चा काढलेला नव्हता. आम्ही आमच्या डिबेंचर्स रकमे व्यतिरिक्त एकही दुसरा विषय त्या ठिकाणी काढला नव्हता. अन्यथा कोणत्याही संचालकावर टीका केली नव्हती, कोणत्याही नेत्यावर आम्ही त्या ठिकाणी टीका केली नव्हती. कारण आमची मागणी होती की दूध उत्पादकांच्या ज्या डिबेंचरची रक्कम चाळीस टक्के कपात केल्या त्यामधली रक्कम आम्हाला परत मिळावी, एवढीच मागणी होती. परंतु काही नेत्यांनी त्या ठिकाणी तो विषय डायव्हर्ट केला, राजकीय विषयाकडे नेऊन वळवून त्या ठिकाणी kolhapur जिल्ह्यातल्या तमाम आमच्या शेतकरी बांधवांची, दूध उत्पादकांची, संस्था चालकांची भ्रमनिराशा त्या ठिकाणी त्यांनी केली. तो त्यांचा कालचा निर्णय किंवा त्यांचं जे काही वक्तव्य आहे ते वक्तव्य आम्हाला न पटण्यासारखं आहे. त्या वक्तव्यावर आज आम्ही काही बोलू शकत नाही, कारण आम्ही ह्या विषयासाठी राजकारण अजिबात करणार नाही. ते नेते मंडळी आहेत, त्यांच्यावर बोलण्या इतकी आमची मोठी एवढी उंची नाही. परंतु जे वक्तव्य झाली ती वक्तव्य kolhapur जिल्ह्याला दिशा दिशाहीन वक्तव्य होती. जो विषय होता तो विषय बाजूला ठेवला आणि राजकीय त्याला दिशा देऊन, राजकीय रंग देऊन आमचा मुख्य विषय होता तो विषय त्यांनी कुठेतरी डायव्हर्ट केला असं आमचं प्रामाणिक मत आहे.
पुढची दिशा काय असेल?
आणि आता काल त्यांनी जी घोषणा केली त्या घोषणेवर शंभर टक्के आम्ही सगळे प्राथमिक दूध उत्पादक, दूध संस्था चालक असमाधानी आहे. दिवाळीनंतर आम्ही आमच्या kolhapur जिल्ह्यातल्या तमाम सगळ्या दूध उत्पादक आणि आमच्या संस्था चालकांची एक आढावा बैठक घेणार आणि दूध संघाने आमच्यावर जो अन्याय केलाय त्या अन्यायाच्या विरोधात पुढील दिशा ठरवणार आणि पुढील दिशा आमची ही सहकार खात्याकडे आम्ही योग्य प्रमाणात आमची दाद मागणार. सहकार खात्याकडून योग्य दाद मागून सहकार खात्याकडून योग्य सर्व कागदपत्रांची उपलब्धता करून आम्ही जर सहकार खात्याकडूनही न्याय मिळाला नाही तर न्यायालयाचे दरवाजे, न्यायालयाची पायरी आम्ही चढून त्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शंभर टक्के आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आता यंदाची भाऊबीज साजरी करूया आपल्या रानवारा रिसॉर्टमध्ये. भाऊबीज साजरी करा तुम्ही, बहिणीला गिफ्ट देऊ आम्ही. होय, रानवारामध्ये भावाची ओवाळणी करून अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद घेऊया. खास भाऊबीजसाठी चिकन गावरान, मटन भाकरीसह अनेक नॉनव्हेज व्हरायटीची रेलचेल. तर शाकाहारी मेनूमध्ये गावरान व्हेज थाळीपासून पंजाबी आणि चायनीज पदार्थांची व्हरायटी उपलब्ध. तेव्हा धमाल मजा मस्ती आणि दिवाळीच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी आपल्या रानवारा रिसॉर्टला अवश्य भेट द्या. फॅमिली आणि ग्रुप बुकिंगसाठी आजच संपर्क करा शहाण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस एकोणपन्नास.